नुकतीच मी एका एक वर्षाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेले होते पार्टी एका पंचतारांकित हॉटेलात आयोजित केली होती माझ्याबरोबर माझी मैत्रिणीसुद्धा होती त्या इतक्या लहान बाळाला काय भेटवस्तू घ्यायची तेच मला कळे ना आजकाल भेटी देणे आणि स्वीकारणे हा फार मोठा व्यवसाय झाला आहे मला वाटतं सदन परिस्थितीचं हे एक नवीन गुणोत्तर बनलं आहे तुमची मिळकत जी काही असेल त्या मानानं तुम्ही दिलेली भेट असली पाहिजे भेटीमागे असलेली प्रेम भावना वगैरे शब्दांना काहीच अर्थच उरलेला नाही गुजराती भाषेत एक अतिशय सुंदर युक्ती आहे हिशोब करवाधी मा बक्षीस लाख मा याचा अर्थ एवढाच की कोणाचा हिशोब चुकता करायचा असेल तर अगदी नव्या पैशाचा हिशोब चुकता करावा काही बारीकसारीक देणंसुद्धा ठेवू नये पण तुम्ही जेव्हा एखाद्याला एखादी भेटवस्तू देत असाल त्यावेळी मात्र त्या वस्तूच्या किमतींचा विचार करू नये पण त्या पाठीमागची भावना जरूर पाहावी एखाद्या व्यक्तीने एखादी महागडी भेटवस्तू दिली तरी कदाचित त्या पाठीमागे प्रेमाचा ओलावा नसेल पण या उलट एखाद्या छोट्याशा भेटीमागे प्रचंड प्रेम असेल एका एक वर्षाच्या मुलाला देणार तरी काय मला वाटले त्याला खाऊ खायला एक मोठासा वाडगा आणि चमचा दिला तर उपयोगी होईल त्या दोन्ही गोष्टी दुकानातून विकत घेत असताना माझी मैत्रीण हसू लागली ती म्हणाली तू मोठ्या अडचणीत येणार आहेस तुझ्याकडून लोकांच्या अपेक्षा कितीतरी मोठ्या भेटवस्तूंची असेल खरेदी करण्यापूर्वी परत नीट विचार भेटवस्तू पसंत केली होती तीच घेतली आम्ही हॉटेलात पोहोचलो शहरातील बड्या बड्या व्यक्ती तिथे उपस्थित होत्या लहान मुले मोठी माणसे वृद्ध माणसे उच्चभ्रू वर्तुळात वावरणाऱ्या महिला शिफॉन साडी आणि त्याच्याशी मॅचिंग हिऱ्यांचे दागिने सर्वत्र दिसत होते त्या संपूर्ण पार्टीत स्त्रियांनी घातलेले दागिने जर एकत्र केले असते तर मुंबईतल्या त्रिभुवनदास भीमजी झवेराचे दुकानसुद्धा पुरे पडले नसते सर्व रीतिरिवाज नेहमीप्रमाणेच होते आईवडिलांनी केक कापला वडिलांनी मेणबत्ती फुंकली आईने बाळाला केक भरवला संपूर्ण प्रसंगाचे व्हिडिओ चित्रण झाले फुगे फोडण्यात आले सर्वांनी हॅपी बर्थडेचे गाणे म्हटले मग लोक पुढे होऊन आपापल्या भेटवस्तू देऊ लागले त्यानंतर भोजन होते सूटबूट घातलेली माणसे नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट्सचा विचार करत होती स्त्रियांमध्ये फॅशनची चर्चा चालली होती तरुण मुले मुली मेटालिका ऐकत डान्स करण्याच्या तयारीत होते वृद्ध स्त्री पुरुष तक्रारींच्या स्वरात एकमेकांना प्रकृतीची गाराणी सांगत होते जुन्या आठवणी काढत होते तरुणाया आपापल्या मुलांना भरवत होत्या ज्या बाळाचा वाढदिवस होता ते रडू लागले त्याचे कपडे दागिने त्याला टोचत असणार त्यात तो कंटाळून गेला होता दिव्यांच्या लखलखाटाने तो घाबरलाही होता त्या बाळाला मिळालेल्या एक एक भेटवस्तू मी पाहिल्या उंची चांदीच्या वस्तू सोन्याच्या साखळ्या रोख रक्कम चक्क लॅपटॉप कम्प्युटर माझ्याकडे अन अनोळखी व्यक्ती आल्या आणि त्यांनी माझ्या पुढे आपापल्या संस्थेतील अडचणींचा पाडा वाचायला सुरुवात केली प्रत्येकाच्या मुखी एकच प्रश्न होता तुम्हाला कधी वेळ आहे मी तुम्हाला येऊन भेटू का मला तुमचा पैसा नको पण तुमचा सल्ला मात्र हवाय एव्हा मला एक गोष्ट कळून चुकली आहे प्रथम भेटीत पैशांचा विषय कोणीच काढत नाही लोक सर्वसाधारणपणे काही महत्वाच्या बाबतीत मार्गदर्शन द्याल का असे विचारायला सल्ला विचारायला येतात आणि तोही अशा बाबतीत ज्याचा माझ्याशी काहीच संबंध नसतो आमच्या मुलीसाठी योग्य वर शोधायचा आहे किंवा आमच्या मुलासाठी चांगली नोकरी बघायची आहे मग ते वेगवेगळ्या प्रकारे मदत मागतात त्यांच्या संस्थांसाठी कधी रोख रक्कम मागतात तर कधी त्यांना वस्तुरूप देणगी हवी असते अगदी अगदी दुसरं काहीच नसेल तर मी एखाद्या सभेत येऊन भाषण करावं अशी त्यांची इच्छा असते अशावेळी अनेकदा मला ओरडून म्हणावंसं वाटतं मला एखाद्या यंत्रासारखं वागवू नका तुमच्या फायद्यासाठी वापरू नका मला माणूस म्हणून वागवा काही कामासाठी अहमदाबादला गेले होते तिथे लो गार्डन रोड आहे त्याला अलीकडे लव गार्डन रोड म्हणतात त्या रस्त्यावर बरीच छोटी छोटी दुकाने आहेत ती सायंकाळी उशिरा घडतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत चाललेले असतात फुटपाथवर ओपन एअर रेस्टॉरंट असतात उघड्यावर टेबल खुर्च्या असतात पाहून प्रवाशांचे नंदनवन मानल्या गेलेल्या पॅरिसचीच रंगीबेरंगी असतात त्यात गुजरातेतील कलाकुसरीच्या वस्तू विक्रीसाठी मांडलेल्या असतात भरतकाम कच्चीवर चनिया चोली बेडशीट उशांचे अभ्रे इत्यादी गोष्टींसाठी गुजरात राज्य प्रसिद्ध आहे या दुकानांमध्ये स्वस्त दराची चांदीची पत्के आणि ग्रामीण नक्षीकाम असलेले इतर चांदीचे दागिनेही असतात हे दागिने अतिशय सुंदर असतात इतक्या नाजूक आणि सुंदर वस्तू या दुकानांमध्ये असतात की लोकांना काही ना काहीतरी वस्तू विकत घ्यावीशीच वाटते मग ती वस्तू पुढे कधी वापरली जावं अथवा ना जावं एका सायंकाळी मी माझ्या मैत्रिणीबरोबर त्या भागात अशीच सहज विंडो शॉपिंग करायला गेले होते रस्त्यावरून उगीच हिंडत असताना आरसे काम केलेली एक नक्षीदार पर्स माझ्या डोळ्यान भरली मग ती आवडली म्हणून मी दुकानदाराला त्याची किंमत विचारली ते दुकान चालवणारे पती पत्नी तसे तरुणच होते त्यांच्या लग्नाला फार फार तर दोन तीन वर्ष झाली असते ती तरुणी गोड होती तब्येतीने चांगली सुदृढ होती तिचे हसू फार छान होते तिच्या अंगात साधी सुती साडी होती गळ्यात नुसती ओवलेली काळी पोत आणि हातात काचेच्या बांगड्या होत्या इतर काहीही दागिना नव्हता पण एखाद्या स्त्रीची प्रकृती सुदृढ असेल ती हस्त्री असेल तर तिला दुसऱ्या काही दागिन्यांची गरजच पडत नाही दागिने न घालताच ती अधिक सुंदर दिसते तिचा नवरा तिच्याहून वयाने थोडासा मोठा असावा तो असेल पंचवीस वर्षांचा तो उंच व सडपातळ होता त्याने त्या पर्सची किंमत शंभर रुपये सांगितली माझी मैत्रीण अहमदाबादचीच होती तिला ती किंमत जास्त वाटली तिची घासाघीस करण्याची इच्छा होती इतक्यात मला काही वेगळंच दृश्य दिसला दुकानाच्या जवळ फुटपाथवर एक पाळणा होता त्या पाळण्यात एक बाळ खेळत होत त्याच्या अंगातही साधं सुती झबलं होतं आणि ते बाळ एका लाकडी खेळण्याशी खेळत होत ते बाळही छान गुटगुटीत आणि हसर होत पण त्याचे आईवडील कोठे दिसत नव्हते मग मी त्या तरुणीला त्या बाळाविषयी विचारलं ते अभिमानाने म्हणाली ते आमचंच बाळ आहे तिच्या चेहऱ्यावर इतकं प्रसन्न हसू त्यावेळी उमटलं होतं की मला तिच्याशी आणखी बोलत राहावं असं वाटलं तू या बाळाला इथे बाजारात कशाला घेऊन येतेस त्याला घरी पुन्हा जवळ नाही तर शेजाऱ्यांकडे ठेवून का नाही येत मग ती जरा घुटमळली आणि म्हणाली आमच्या घरी त्याला सांभाळायला कोणीही नाही आणि माझ्या सगळ्याच शेजाऱ्यांची या चोडीत वेगवेगळी दुकानं आहेत या अशा बायकांशी बोलणं त्यांची जीवनशैली जाणून घेणं मला नेहमीच आवडतं आता ती सुंदर कच्ची पर्स माझ्या मनातून केव्हाच निघून गेली होती आणि माझ्या मनात त्या बाळाचे विचार येत होते या बाळाला सांभाळणं आणि काम हे दोन्ही कसं काय जमतं मी पहाटते उठते भरतकाम आणि घरकाम असं सगळं करते तेव्हा माझा नवरा बाळाला सांभाळतो दुपारी तो भरतकाम करतो व मी बाळाकडे बघते संध्याकाळी आम्ही दोघं मिळून दुकान बघतो आणि बाळाला सांभाळतो तुम्ही वर्तमानपत्र वाचता किंवा टी व्ही बघता खरं तर मी हे प्रश्न वगीच विचारले होते ते तसे निरर्थकच होते पण मला काहीतरी बोलायचंच होतं आमच्याकडे टी व्ही नाही कधीतरी क्वचित आम्ही शौजेदारांकडे टी व्ही बघायला जातो आमच्या वस्तीत फक्त एकच गुजराती पेपर येतो तो माझा नवरा वाचतो आणि मला बातम्या सांगतो नाहीतरी रोज अशा काही खास बातम्या नसतातच कोणता तरी राजकीय पक्ष देशावर राज्य करतो कोणाचा तरी खून होतो नाहीतर कुणीतरी काहीतरी नैसर्गिक आपत्ती ओढवलेली असते पण या सगळ्यांचा आमच्या आयुष्यावर काहीही परिणाम होत नाही मी अगदी लहान मुलगी होते तेव्हापासून हे असंच चाललं आहे कच्छमध्ये मा माझे वडील जे करत होते तेच इथे आता माझा नवरा करतो तुला गीता वाजता येतं तू शाळेत गेलेली आहेस नाही मी शाळेत कधी गेले नाही माझी सावत्र आई आम्हाला शाळेत जाऊ द्यायची नाही आम्ही मूळचे कच्छमधले आम्ही अगदी लहान असल्यापासूनच शाळेत जाण्याऐवजी आम्हाला भरतकाम शिकवण्यात आलं माझा नवरा चौथीपर्यंत शिकलेला आहे त्याला गुजराती पेपर वाचता येतो तुझं हे बाळ केवढं आहे एक वर्षांचं आजच त्याचा पहिला वाढदिवस आहे आम्ही आता आणखी मूल होऊ द्यायचं नाही असं ठरवलंय आम्ही शिकलो नाही पण त्याला आणखी शिकवणार आहोत त्यासाठी पाहिजे तेवढे कष्ट आम्ही करू एव्हाना घासाघीस करून संपली होती तो दुकानदार काही किंमत कमी का करायला तयार नव्हता त्यामुळे माझ्या मैत्रिणीने पर्स काही विकत घेतली नाही आणि आम्ही जायला निघालो मी परत एकदा त्या बाळाकडे पाहिलं किती हस्त्र गुटगुटीत बाळ आणि आज त्याचा वाढदिवस होता मला अचानक त्या पंचतारांकित बर्थडे पार्टीची आठवण झाली एखादा श्रीमंत कुटुंबात जन्म घेणं हे काही कुणाच्या कष्टाचं फळ नसतं तो केवळ योगायोगाचा भाग असतो हे मूल या घरात जन्माला आलं होतं मला वाटलं याला वाढदिवसाची भेट दिली पाहिजे मी पर्स उघडली आणि शंभर रुपयांची नोट काढून त्याच्या बाळमुठीत ठेवली व चालू लागले त्या बाळाची आई तातडीने पळतच माझ्या मागे आली हे पहा प्लीज तुमचे पैसे परत घ्या आम्ही काही भिकारी नाही आमची तुमची काही ओळख नाही पाळत नाही तुम्ही आम्हाला पैसे काय म्हणून द्यायचे तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता मी म्हणाले अगं हे तुझ्यासाठी नाही आज बाळाचा वाढदिवस आहे आणि आमच्यात अशी पद्धत आहे बाळाचा वर्षाचा वाढदिवस असला की आम्ही त्याला छोटीशी भेट देतो मी गेली पाच मिनटं तुझ्याशी बोलत होते आपली ओळख झाली आहे म्हणून मी आशीर्वाद म्हणून तुझ्या बाळाला ते पैसे दिले नाही म्हणू नको एव्हाना तिचा राग निवळला होता क्षणार्थात तिच्या डोळ्यात चमक आली ती परत हसू लागली मी वळवून चालू लागणार तोच तिने माझा उजवा हात पकडून ती पर्स माझ्या हातात ठेवली मला धक्का बसला मी ती घेण्यास तयार होत नव्हते मी तुझ्या बाळाला भेट म्हणून जे काही दिलं त्याची तू ही परतफेड करत आहेस का तसं नाही बेल मला या सगळ्याच गोष्टींच आश्चर्य वाटतंय आमच्या दुकानात खूप गिरक येतात पण फक्त एक व्यावसायिक म्हणून आमच्याकडे बघतात ते अधिक किंमत विचारतात मग घासा करतात पैसे दिल्यानंतर माल घेतात आणि मागे वळून सुद्धा न बघता चालू लागतात आजपर्यंत एक माणूस म्हणून आमच्याशी कुणीही बोललेला नाही ते आम्हाला व्यावसायिक याच नात्याने कायम वागवतात आम्ही कसे जपतो काय करतो हे कुणीच विचारत नाही तुम्ही इथे जे काही पाहिलं तेच सर्व हे लोकही बघतातच ना पण आज आम्हीही एक माणूस आहोत हे जाणून घेऊन आमच्याशी वागलेल्या तुम्ही पहिल्या आहात त्यामुळे फार बरं वाटलं मी तुम्हाला ही पर्स दिली म्हणून रागवू नका माझ्या बाळानं तुम्हाला ही दिली आहे असं समजा एखादी व्यक्ती आपल्या भागातील नाही आपली भाषा सुद्धा बोलत नाही आपली व तिची काही ओळख नाही आणि ती व्यक्ती माझ्या बाळाच्या वाढदिवसाला त्याला आशीर्वाद देऊन जाते हे पाहून मला खूप खूप बरं वाटलं मग आपण त्या व्यक्तीविषयी त्या स्त्रीविषयी आदरभार दाखवावा असे मलाही वाटले ते माझं कर्तव्यच नाही का ही पर्स रुपयांनी भरून तुम्हाला देण्याइतका पैसा काही देवानं मला दिला नाही पण मी देवाची एवढीच प्रार्थना करते देव देव की देव तुम्हाला इतका पैसा देऊ की अशा कित्येक पर्सेस भरून जावत आपल्याला लोकांनी एक व्यक्ती म्हणून माणूस म्हणून वागवावं असं तिला जे वाटत होतं त्या भावनेशी मी सहमत झाले कारण माझीही तीच भावना होती मलाही चेहरा मोहरा नसलेलं एक यंत्र म्हणून कोणी वागू नये हीच माझीही भावना होती म्हणून ती पर्स मी आनंदाने स्वीकारली ते बाळही खुशीत हसत होते त्याने आपल्या बाळमुठीत ती एक नोट घट्ट पकडली होती किती साध्या सरळ आणि छोट्या गोष्टीमधून सुधामूर्तींनी आपल्याला जीवनाचा किंवा आयुष्यातला खरा अर्थ कशात आहे हे सांगितले आहे कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा प्रत्येक अभिप्राय हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि मराठी स्पंदन या चॅनलवरील कथा तुम्हाला आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद